असं म्हणालेले आहेत की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त पवार आडनाव बघूनच मतदान करा, म्हणजे सुप्रिया सुळे यांना मतदान करू नका असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे ना, असे असे हे खेळतच राहतील ना. पूर्वी पण सुळेच आडनावानी सुप्रियाताई उभ्या होत्या ना, तेव्हा काय सुप्रिया पवार लावायच्या नाहीत ना. हे बघा, स्वतःच्या एक इलेक्शन तुम्ही बापाच्या नावावर जिंकू शकता, पुढचं इलेक्शन तुम्हाला तुमचं कर्तृत्व दाखवावं लागतं. त्यांनी त्यांचं कर्तृत्व लोकसभेमध्ये सिद्ध करून दाखवलं आहे. आणि त्यांना राजकीय फायदा घ्यायचा असता तर त्यांनी आयुष्यभर सुप्रिया पवार सुळे लावलं असतं, त्यांनी नाही केलं तसं. आपल्याकडे ते कितीतरी आहेत ना. आता माझी बायको ती ऋता सामंत आव्हाड लावते, सुप्रियाताईने पण केलं असतं, सुप्रिया शरद पवार सुळे असं आपल्याला अलाउडच नाही सगळी नाव वापरायला. पण आपल्या वडिलांचा वारसा चालवत असताना त्यांचा फक्त वैचारिक वास वारसा मी चालवेन असं स्पष्ट मत आहे त्यांचं. आणि ही लढाई माझ्या बा म्हणजे कुठल्याही मुलीला आपल्या वयोवृद्ध बापाला इतका त्रास होत असताना ती कशी काय शांत बसेल? तरी त्यांनी खूप सहन केलंय, खूप सहन. त्यांनी कधीच तोंड नाही उघडलं की घर तुटू नये, हे घर एकत्रित राहावं. बाबांनी एवढं सगळं सांभाळून ठेवलेलं आहे, सगळ्यांना एकत्र करून ठेवलं आहे, ह्याला जराही कुठेही सुरुंग राखता कामा नये. म्हणून त्यांनी इतकं स्वतःचं मन मारलं की कधी कधी मला त्यांच्याकडे बघून आश्चर्य वाटतं. पण लोकांना प्रेम, हृदय ह्याचा अर्थही माहीत नसेल तर काय करायचं?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.